सर्वोच्च न्यायालयात आज मराठा आरक्षणावर 5 न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर सुनावणी होती. आज 25 जानेवारी रोजी पुढील सुनावणी होणार आहे. ही सुनावणी डे टु डे होईल अशी माहिती मराठा आरक्षण याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
मराठा आरक्षण प्रकरणामध्ये आज माननीय सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे सुनावणी होती. यामध्ये मागच्या काळामध्ये मराठा आरक्षणावर जी स्थगिती देण्यात आली होती त्या स्थगितीनुसार प्रकरण 5 न्यायमूर्तींकडे वर्ग करण्यात आलं होतं आणि आता 5 न्यायमूर्तींचं खंडपीठ गठीत करण्यात आल्यानंतर आज 5 न्यायमूर्तींच्या समोर सुनावणी सुरू झाली. मागच्या काळामध्ये ज्या 3 न्यायमूर्तींनी स्थगिती दिली होती, आज पुन्हा तेच 3 न्यायमूर्ती व 2 न्यायमूर्ती असं 5 न्यायमूर्तींचं खंडपीठ गठीत झाल्यानंतर सुनावणी झाली. यामध्ये माझ्या वतीने असलेले विधितज्ञ सिंघवी, सरकारच्या वतीने असलेले मुकुल रोहतगी यांनी मराठा आरक्षणाची बाजू मांडली. न्यायालयाच्या निदर्शनास आणून देण्याचा प्रयत्न आम्ही केला की इंदिरा साहनीचा खटला हा 16(4) प्रमाणे आहे आणि मराठा आरक्षण हे 15(4) प्रमाणे आहे, त्यामुळे 15(4) प्रमाणे आपल्याला स्थगिती देता येत नाही. प्रकरण 5 न्यायमूर्तींकडे वर्ग करत असताना आपल्याला स्थगिती देता येत नाही. यावर न्यायालयाने आमची विनंती फेटाळली व आज कुठल्याही प्रकारची स्थगिती उठवण्यासाठी न्यायालयाने मनाई केलेली आहे. न्यायालयाने आज स्थगिती उठवण्यासाठी नकार दिलेला आहे. माननीय न्यायालयाने 18 तारखेपर्यंतचा वेळ दिलेला आहे. 18 तारखेपर्यंत सर्व प्रकरण, सर्व मुद्दे, सर्व वेगवेगळ्या प्रकारचे सायटेशन्स याच्या कॉपीज करून कंपाईल करून सरकारी वकील मुकुल रोहतगी व विरोधकांच्या वतीने मराठा आरक्षणाला विरोध करणारे ॲडव्होकेट दातार या दोघांनाही सूचना केलेल्या आहे की आपण सर्वजणांचं म्हणणं एकत्रित करावं, ते न्यायालयासमोर 18 तारखेपर्यंत मांडावं. त्याचनंतर पुढील सुनावणी ही 25 तारखेला ठेवण्यात आलेली आहे. 25 जानेवारी दिवशी सोमवारच्या दिवशी मराठा आरक्षणावर अंतिम सुनावणी होणार आहे. ती डे टू डे हिअरिंग त्या ठिकाणी चालणार आहे आणि त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाबाबत काय काय निर्णय घ्यायचा ते न्यायालय निर्णय घेईल. आज विरोधकांच्या वतीने एक मागणी करण्यात आली होती की माननीय न्यायालयाला की मराठा आरक्षणाच्या नियुक्त्या सोडून इतर नियुक्त्या देण्यासाठी न्यायालयाने आदेशित करावं, क्लॅरिफिकेशन करावं. न्यायालयाने सांगितलं आमचं जे काही म्हणणं आहे ते आम्ही मागच्या निकालामध्ये दिलेलं आहे. स्वतंत्र कुठल्याही प्रकारचे डायरेक्शन, स्वतंत्र कुठल्याही प्रकारची ऑर्डर आज माननीय न्यायालय करणार नाही आहे. आज सरळ जर एकंदरीत बघितलं तर मराठा आरक्षणावरची स्थगिती उठवण्यासाठी माननीय न्यायालयाने नकार दिलेला आहे व अंतिम सुनावणीसाठी प्रकरण हे 25 जानेवारीला ठेवण्यात आलेलं आहे.
25 तारखेपासून डे टू डे सुनावणी सुरू होणार आहे.